एकतालीस पंद्रह पंद्रह रुपया बीस इकतालीस बीस इकतालीस सौ बीस इकतालीस सौ बीस इकतालीस पच्चीस इकतालीस सौ तीस इकतालीस सौ पचास एक रुपया इकतालीस इकतालीस सौ पंच्याहत्तर शहात्तर बयालीस रुपये बयालीस एक हाँ बयालीस एक बयालीस एक
एक नंबर माल है.
बयालीस एक हाँ बयालीस एक रुपये कनक.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे बेचाळीसशे एक रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या मार्केटमध्ये आज सोयाबीनला काय भाव चालू आहे ते या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून माझे असेच दररोज नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची भरपूर आवक आलेली आहे. तर चला मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.
बोटावर ध्यान ठेवा, बोटावर ध्यान.
ऐसा है फिर मैं
हाँ चालीस एक चालीस पचहत्तर और कर याला आता एकदम सत्तेचाळीस हा.
भाऊ.
बारा सैतालीस बारा तेरा पच्चीस सैतालीस हाँ अड़तालीस रुपये अड़तालीस रुपये अड़तालीस एक.
भरा रे.
हाँ अड़तालीस एक रुपये.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे अठ्ठेचाळीसशे एक रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. बिजवाई सोयाबीन आहे त्र्याण्णव झिरो पाच. आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे अकरा, एक्केचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकोणचाळीसशे रुपयापासून ते चार हजार पन्नास रुपयापर्यंत. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बिजवाई सोयाबीन असेल त्र्याण्णव झिरो पाच, तर पंचेचाळीसशे रुपयापासून ते अठ्ठेचाळीसशे रुपयापर्यंत असाच वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे आठ हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.